Vanchit Bahujan युवा आघाडीची आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणूक संदर्भात मोहोळ येथे बैठक संपन्न. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर व प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर तसेच युवक प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या आदेशाने मोहोळ तालुका येथे वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या मीटिंगमध्ये येणाऱ्या मोहोळ तालुका विधानसभा मतदारसंघातील गावभेट दौऱ्याचे 28 सप्टेंबर 2024 रोजीपासून सुरुवात करण्याची ठरवण्यात आले आहे. वंचित बहुजन युवक आघाडीचे मोहोळ शहर अध्यक्षपदी भिवा अण्णा फडतरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष पांडुरंग खंडेकर यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग संपन्न झाली. मोहोळ तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर जिल्हा सरचिटणीस प्रकाश सोनटक्के, मोहोळ तालुका युवक अध्यक्ष भारत कसबे, संजय ओहाळ, अमोल विटकर, महादेव शिवशरण, शशिकांत सोनवणे, मोहन रंदवे, विजय भालेराव, सुधाकर उघडे, प्रशांत कसबे, नवनाथ आवारे, इस्माईल मुजावर, इलास आठवले, राहुल आलदार, नवनाथ ठोंबरे, दत्तात्रय पाटील व अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau report, PK News, Mohol.